गेली होती तर आर आयच्या ट्रेनिंगला. तर त्यांनी म्हणजे कशा प्रकारे लो बजेट मॉडेल कशा प्रकारे बनवायचं आणि म्हणजे आपल्या घरगुती साहित्यातून आपल्या उपलब्ध असलेल्या परिसरातले जे साहित्य आहे त्याच्यातून कशा प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवायचं. तर हा कॉन्केव्ह मिरर समजायचा आपण. हा म्हणजे अंतर्वक्र आरसा. आणि हा अंतर्वक्र आरसाला समजा आपाती किरण समजा मी इथे मारले तर हे काय होणार, का कॉन्केव्ह मिरर अशा असे जाईल ते किरण असे एकमेकाला छेदत. तर आणि मग मी बहिर्वक्राचं करून दाखवेल बघा. गेले दोन्ही क्रॉसला गेले आहे. हे जसे मारले ते किरण आहे पडले त्या पृष्ठभागावर आणि असे गेले क्रॉसला गेले म्हणजे छेदले ते एकमेकाला. आता बहिर्वक्र जर मारले तर ते असे जाणार असे जाणार. तर अगदी म्हणजे तुमच्या घरगुती बघा म्हणजे ते या साईडला दोन्ही आपापल्या साईडला गेले आणि हे आपाती किरण एकत्र आले एका पॉइंटला, तर हे फोकसला मिळून आले कन्व्हर्जिंग आणि हा आहे डायव्हर्जिंग. तर याच्यात काही नाही, मी काय वापरलेला आहे, खरडा वापरलेला आहे आणि स्ट्रॉचा वापर केलेला आहे. त्यानंतर एक बॉटल वापरली आहे, लो बजेट एक्सपेरिमेंट आहे. इथे समजा आपण प्रेशर बघा वीट घ्यायची, विटेला आडवे जर ठेवलं आपण म्हणजे विटेचं बल सारखंच आहे म्हणजे फोर्स सारखाच आहे. जर आपण इथे आडवं ठेवलं विटेला, समजा मी हातच वापर करते, तर आडवं ठेवलं तर एवढा पाणी जात आहे म्हणजे हां, आणि म्हणजे इथे एवढा येऊन राहिलेला आहे. आणि तोच मी समजा उभं ठेवला तर तो उभी वीट ठेवली तर वाढलं. म्हणजे काय, माझा हात असा आडवा होता म्हणजे बल सारखंच लावत आहो मी, परंतु आडवा होता म्हणजे क्षेत्रफळ जास्त आहे, तर क्षेत्रफळ जास्त आहे तर प्रेशर कमी निर्माण झालं म्हणजे पाणी कमी गेलं. आणि जेव्हा मी उभं ठेवत आहे तेव्हा काय झालं, एरिया कमी झाला. तेव्हा एरिया जास्त होता हाताचा म्हणून पाणी म्हणजे प्रेशर कमी झालं. आता एरिया काय झाला, कमी झाला, तर प्रेशर वाढलं. तर हा प्रेशरचा एक्सपेरिमेंट वर्ग आठ. आपल्याला दृष्टी सातत्य म्हणू आपण त्याला, पर्सिस्टन्स ऑफ विजन. तर आता हा जिराफ आहे, जिराफचं चित्र आहे आणि घोडा आहे. तर याच्यामध्ये काय होऊन राहिलेलं आहे, आपण अशा प्रकारे जर म्हणजे आपली इमेज जी आहे दृष्टी सातत्य म्हणजे एक बाय सोळा सेकंद आपल्या दृष्टीपटलावर असते, त्यानंतर बदलते. तर असं वाटतं की आपल्याला हा जिराफच आहे. म्हणजे मी हा इल्युजनचा एक्सपेरिमेंट आहे, पर्सिस्टन्स ऑफ विजन, दृष्टी सातत्य. तर म्हणजे घोडा आणि आणि वनस्पती पेशी पण त्यांनी बनवलेली आहे. हा इथे एक खडबडीत आरसा घेतलेला आहे मी, पृष्ठभाग सॉरी खडबडीत पृष्ठभाग घेतलेला आहे आणि ॲल्युमिनियम फॉईल लावून, आणि हा गुळगुळीत पृष्ठभाग आहे. इथून समजा आपण आणि याला सर हे कोण मापक लावलेलं आहे ते दिसून राहिलेलं असेल तुम्हाला. मी काढू का हे सगळं सामान, एक मिनिट. नियमित परावर्तन याच्यावरून घडेल, याच्यावरून अनियमित परावर्तन घडेल. तर मी अगोदर नियमितवर टाकत आहे लाईट.
हा बघा रे, समजा मी साठवर घेत आहे, साठवर तर त्याचं रिफ्लेक्शन हां तिथे इथे थोडासा वरती घेतला, तिकडून दिसत आहे बघा, साठवरच होत आहे ते सुद्धा.
बरोबर.
हा इथे साठ वरून घेऊ का?
या बाजूला.
हां इथे हा बघा, म्हणजे angle of reflection angle of incident हे सारखे असतात, हे आपल्याला विद्यार्थ्यांना सांगता येते. आणि हे गुळगुळीत पृष्ठभागावरून परावर्तन होत असल्यामुळे हा सुद्धा आम्ही भोपालमधूनच शिकलेला आहे. याला डिफ्लेक्शन आपण लहानपणी करायचो, स्केल स्केल अशा प्रकारे असायचो, चार्जेस निर्माण होतात आणि चार्जेस निर्माण झाले की आपण कागदाचे वगैरे तुकडे त्याला चिपकवायचो, तर ते चार्जेस ते ओढून घ्यायचं, त्याला आपण इलेक्ट्रोमॅग्नेट इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, विद्युत घर्षण बल, घर्षण घासल्यामुळे जो घर्षण बल चार्जेस निर्माण झाले, विद्युत निर्माण झाली, त्याने त्या कागदा कागदाच्या तुकड्यांना चिपकवलं. तर ह्या प्रकारे आपण याला समजा स्केलनी अशा प्रकारे घासलं आणि याला इथे स्पर्श नाही करायचा आहे, हे नॉन कॉन्टॅक्ट फोर्स आहे, म्हणजे असंपर्क बल आहे, संपर्कात नाही येणार. तर याला इथे फक्त असं ठेवलं ते डिफ्लेक्शन होते. तर आपल्याला हे जी आता गोल्ड म्हणजे फोकल लेंथ नाभी अंतर बहिर्वक्र भिंगाचं, तर आपल्याकडे म्हणजे माझ्याकडे इन्स्ट्रुमेंट आहे ते खूपच ओल्ड आहे, म्हणजे खूप जुने आहे आणि त्याची जो दूरची इमेज निघत नाही. आता या हे बनवले आहे मी, याच्यासाठी मी बहिर्वक्र भिंग वापरला, खरडा वापरला, काहीच नाही, घरगुती साहित्य आहे. आणि इथे फक्त ट्रेस पेपर लावला आहे, तो पेपरही आपण आपल्याच घरचाच घेऊ शकतो आणि याच्यावर इमेज तयार होते आणि हे स्केल लावलेली आहे. तर कोणत्याही आता माझ्याकडे जे उपकरण आहे सायन्स लॅबमध्ये ते फक्त जवळच्या म्हणजे मेणबत्ती लावतो आम्ही, दाखवतो पोरांना की हां याची फोकल लेंथ एवढी आहे मेणबत्तीची. इथे आपण कोणत्याही वस्तूला घेऊ शकतो. समजा मी दूरचं झाड घेतलं तर त्याची फोकल लेंथ मला त्वरित कळते, म्हणजे इमेज फॉर्म होते या पडद्यावर, या बहिर्वक्र भिंगापासून या पडद्यावर इमेज, क्लिअर इमेज जिथं मिळेल तो आपला फोकल लेंथ, म्हणजे पटकन या मीटर पट्टीवरून समजा मी एखाद्या वस्तूला घेत आहोत तर तिची क्लिअर इमेज मला कुठे मिळत आहे, आपण असं सरकू वगैरे शकतो. आणि जिथे मिळत आहे, जसं मला इथे मिळून राहिलेली आहे, तर मग त्याची फोकल लेंथ आहे वीसमधून हे नऊ मायनस करायचे. काय केलं, कार्डबोर्ड घेतलेला आहे, त्याला असे खाचा केल्या तीन आणि फिक्स केला आणि इथे एक खाच केलेली आहे. आता हा बहिर्वक्र भिंग आहे, बहिर्वक्र भिंग कॉन्व्हेक्स लेन्स, याच्यातून समजा किरणं आली तर किरणं आली, समजा उन्हा इथे बघा हे किरणं आलेली आहे, तर हा कन्व्हर्जिंग लेन्स आहे आपल्याला दिसून येत आहे. किरणं याच्यात जवळ येतात,
बरोबर.
हे बघा आले जवळ सगळे, हे तीन किरण तीन खाचेतून आले आणि हे एकत्र आले, तर हा कन्व्हर्जिंग लेन्स आहे, म्हणजेच याला आपण अपस्करण म्हणजे आता इथे मी घड घड्याळ बनवलेली आहे, पूर्ण म्हणजे जे नैसर्गिक वायू, नॅचरल गॅसेस आहे, त्यांची घड्याळ बनवलेली आहे, फॉर्म्युले आहे, त्यानंतर धातू वगैरे लिहिलेले आहे, म्हणजे वन टू ट्वेंटी एलिमेंट लिहिले आहे, त्याचं पूर्ण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. पण याला समजा मी रोटर मशीनने फिरवलं तर हा आता कलरफुल आहे ना, तर याला हा फिरेल तर हा पांढऱ्या रंगाचा दिसतो, ज्याचा रंग हे सगळे बदलून जातात आणि हा पांढरा आता हा म्हणजे फिरून नाही राहिला. म्हणजे अँगल I आणि आर इथे इक्वल नसतात, आय आणि आर ते सारखे नसतात. हे आपल्याला खडबडीत पृष्ठभागावरून झालेलं परावर्तन, याला अनियमित परावर्तन, इरेग्युलर रिफ्लेक्शन म्हणतात. ते आठव्या वर्गात आवडते असं तर सांगितलं तर त्याला लक्षातच नाही राहत कोणकोणते पार्ट्स आहे, काय आहे. तर म्हणून मी अशा प्रकारे तिथे मॉडेल तयार केलेलं आहे की कशा प्रकारे श्वास घेतला तर कशा प्रकारे हवेचा दाब निर्माण होतो, हवा जास्त तयार होते फुफ्फुसामध्ये आणि उच्छ्वास म्हणजे जेव्हा हवा बाहेर टाकतो, उच्छ्वास घेतला तिथे कशा प्रकारे बाहेर जाते, हे वर्किंग मॉडेल हे आपण सांगू शकतो अशा प्रकारे.